नमस्कार, Yogita's Kitchen Story मध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण Upawasache शेंगदाण्याचे लाडू बनवत आहोत. अतिशय टेस्टी आणि पौष्टिक हे लाडू बनतात. अगदी पाच मिनिटांमध्ये लाडू बनवून तयार होतात. Healthy आहेत, लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी पौष्टिक आहेत. टिफिनसाठी सुद्धा ही रेसिपी छान आहे. लहान भुकेसाठी तर एकदम उत्तम पर्याय आहे. चला तर पटकन या रेसिपीला आता सुरुवात करूया. इथे मी दोनशे ग्राम शेंगदाणे म्हणजेच एक कप शेंगदाणे व्यवस्थित भाजून आणि साल काढून घेतलेले आहे. अर्ध्या वाटीला थोडासा जास्त गूळ किसून घेतलेला आहे. त्यानंतर दहा ते बारा मी इथं खजूर बिया काढून घेतलेल्या आहेत. इथे मी काळे खजूर घेतलेले आहेत, तुम्ही कुठलाही खजूर वापरू शकता. त्यानंतर दहा ते बारा मी इथं बदाम भाजून घेतलेले आहेत. दहा ते बारा इथं काजू घेतलेले आहेत, ते सुद्धा मी भाजून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला एकत्र मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान असं दाणेदार आपल्याला दळून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखी ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. छान हे साहित्य आपण एकत्र टाकून घेतलेलं आहे आणि मस्त दाणेदार आपण दळून घेऊयात. या लाडूमध्ये कुठल्याही तेलाचा किंवा तुपाचा वापर आपण करणार नाही. एकदा हे लाडू बनवले की तीन महिन्यापर्यंत व्यवस्थित टिकतात. चेक करूया, छान दाणेदार असं दळून तयार झालेलं आहे. हे मिश्रण आता आपण मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता किती मस्त असं बाइंडिंग त्याला आलेलं आहे. आता आपण लाडू तयार करून घेऊया. एका प्लेटमध्ये आपण लाडूचं मिश्रण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता किती मस्त असं मऊसूद मिश्रण तयार झालेलं आहे. इथे आपण गूळ आणि खजूर टाकल्यामुळे छान त्याला असं बाइंडिंग येतं आणि लाडू बनवताना ते मस्त गोलाकार बनतात. आता ह्या हाताने आपण मिश्रण एकजीव करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त बाइंडिंग त्याला आलेलं आहे. या मिश्रणाचे लाडू एकदम परफेक्ट गोलाकार तयार होतात. हव्या त्या आकारामध्ये तुम्ही लाडू बनवू शकता. दोन्ही हाताने मी चुरून घेणार आहे, म्हणजे सर्व साहित्य एकजीव होईल. इथं मी पिस्त्याचे काप घेतलेले आहे, टोटली ऑप्शनल आहे. इथे आपण गार्निशिंगसाठी पिस्त्याचे काप घेणार आहोत, म्हणजेच लाडू हे दिसायला सुंदर दिसतात. हव्या त्या आकारामध्ये तुम्ही छोटे मोठे लाडू बनवून घ्या. तुम्ही बघू शकता किती सहजरित्या लाडू तयार होत आहेत. मस्त असा गोलाकार त्याला आलेला आहे. हवा त्या आकार तुम्ही देऊ शकता. किती सुबक असा लाडू आपला तयार झालेला आहे. त्यानंतर पिस्त्याचे काप टाकून याला मस्त असं डेकोरेट करून घेऊयात, म्हणजेच हे लाडू दिसायला खूप सुंदर दिसतात आणि टेस्टी पण होतात. उरलेले लाडू मी वळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता घरातील लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत अगदी आवडीने हे लाडू खातील.
या प्रकारे जर तुम्ही लाडू बनवले तर ते कधीच फेल होणार नाही आणि एकदम परफेक्ट तयार होतील. लहान भुकेसाठी उपवासाला टिफिनला अगदी पटकन बनणारी ही रेसिपी आहे. पाच मिनिटातच आपले छान टेस्टी लाडू बनवून तयार होतात. एकदा नक्की ट्राय करा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. Thank you for watching. भेटूया नवीन रेसिपीसोबत.